दुसरा विचारला जाणारा प्रश्न असा आहे की विक्री व्यवस्थेच्या दृष्टीने किंवा विक्री वाढीच्या दृष्टीने काय महत्त्वाचे घटक असतात. सो आमच्या उद्योगामध्ये गेले 85 वर्ष आम्ही कार्यरत आहे. त्यामध्ये 5 महत्त्वाचे पिलर्स आम्ही मानतो. एक म्हणजे सेल्स, दुसरं म्हणजे मार्केटिंग, आणि ह्याच्यामध्ये सेल्स आणि मार्केटिंग हे वेगळे आहेत. तिसरा म्हणजे सप्लाय चेन, चौथा म्हणजे ग्राहक आणि पाचवा म्हणजे R&D. So sales म्हणजे काय? सेल्स म्हणजे तुम्ही तुमच्या डिस्ट्रीब्युटरला, तुमच्या ग्राहकाला जेव्हा पदार्थ विक्री करता किंवा वस्तूची विक्री होते आणि त्याचे पैसे परत येतात तुमच्याकडे, तेव्हा सेल्स पूर्ण झाला असं आम्ही मानतो. म्हणजे नुसती वस्तू पोहोचवणे म्हणजे सेल्स नव्हे, त्या वस्तू विकलेचे त्याचे पैसे परत मिळवणे हा रिकव्हरीचा जो पार्ट आहे, इथेच बऱ्याच लोकांची गफलत होते आणि त्याच्यामध्ये लोक अडकतात. म्हणजे जेव्हा तुम्ही वस्तू विकता, त्याची वस्तूची विक्री होते, त्यानंतर ती वस्तूचे पैसे तुमच्याकडे परत येतात. काही वेळा त्या वस्तूची विक्री होत नाही आणि त्या वस्तूचे सेल्स रिटर्न करावे लागतात. हे जो महत्वाचा पार्ट आहे, हा पार्ट सेल्सची टीम करते. दुसरा म्हणजे मार्केटिंग. आता तुम्हाला माहिती असेल की आमच्या चितळे ब्रँडच्या बऱ्याच ॲडव्हर्टिजमेंट्स गेल्या 5 वर्षात बघितल्या असतील, यूट्यूबवरती असतील. आणि तो पार्ट जो असतो की म्हणजे ग्राहकाला कुठेतरी खेचून आणण्यासाठी किंवा एक्झिस्टिंग ग्राहक टिकवण्यासाठी जो पार्ट असतो त्याला म्हणजे मार्केटिंग म्हणतो. मग ह्याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या एजन्सीज असतात, बरेच वेगवेगळे, म्हणजे तुम्ही होर्डिंग लावणे असेल, तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करणे असेल, तुम्ही सॅम्पलिंग करणे असेल, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या मार्केटिंगच्या अंडर येतात. त्याच्यामध्ये तुमचं ब्रँडिंग असेल, तुमचं ब्रँड लोगो असेल, त्या ब्रँड लोगो कसा दिसायला पाहिजे, त्या ब्रँड लोगोचं ॲस्थेटिक्स कसं असायला पाहिजे, कुठल्या पेपरमध्ये ॲडव्हर्टिजमेंट दिली तर त्याचा लोगो कसा दिसायला पाहिजे, होर्डिंगवर ॲडव्हर्टिजमेंट दिली तर त्याचा लोगो कसा दिसायला पाहिजे, ॲडव्हर्टिजमेंट TV ad केली तरी सुद्धा तुमचा लोगो कसा दिसायला पाहिजे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ह्या सगळ्या गोष्टी मार्केटिंगच्या विभागाकडे येतात. तिसरा पार्ट असतो सप्लाय चेन. म्हणजे सप्लाय चेनमध्ये दोन्ही गोष्टी असतात, अपस्ट्रीम आणि डाऊनस्ट्रीम. ज्याच्याकडून तुम्ही माल विकत घेता, त्याचं रूपांतरण करता, ती आहे अपस्ट्रीम, आणि ज्याला तुम्ही माल विकता ती आहे डाऊनस्ट्रीम. सो अपस्ट्रीममध्ये तुम्ही खूप काळजी घेणं गरजेचं आहे, नाशवंत पदार्थांच्या मध्ये तर खूप जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आणि डाऊनस्ट्रीममध्ये तुमचा जो डिस्ट्रीब्युटर आहे, तुमचा जो वेंडर आहे, त्याला पैसे मिळतील अशी खात्री वाटायला पाहिजे. म्हणजे तुमचा माल विकण्यासाठी कमीत कमी कष्टात त्याला जास्तीत जास्त माल कसा विकता येईल, आणि ह्याचं सगळं स्किल जे असतं ते मार्केटिंगचं पण असतं. म्हणजे त्यांनी माल जर तुमचा विकतच घेतला नाही तर तो माल दुकानदाराला देणार नाही, आणि दुकानदाराने तुमचा माल ठेवला नाही तरी ग्राहकाला किती हवा असेल तरी तो माल तुमचा कधीही पुढे विकला जाणार नाही. त्यामुळे डिस्ट्रीब्युटर्स चांगले असणे, डिस्ट्रीब्युटर्स चांगले नेमणे, ज्याची रीच आहे, ज्याला खूप पोटेन्शियल आहे, काही लोकांना वाढण्याची गरज पण असते, काही लोकांना इच्छा असते, असे लोक टॅप करून आणि ह्याच्यामध्ये सगळं स्किल हे जो ऑन्टरप्रेन्युअर आहे, जो बिझनेसमन आहे त्याचंच असतं, कारण ह्या लोकांना विश्वासात घेऊन काम करण्याची स्किल हे ऑन्टरप्रेन्युअरचं असतं. चौथा म्हणजे ग्राहक. ग्राहक का महत्वाचा असतो? कारण शेवटी तोच तुमचा माल विकत घेणार असतो आणि ग्राहक हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही लोकांचा उद्योग B2B असू शकतो, काही लोकांचा उद्योग B2C असतो. B2B म्हणजे business to business, B2C म्हणजे बिझनेस टू कन्झ्युमर. सो ह्या दोन प्रकारच्या स्ट्रीम्समध्ये तुम्ही स्वतःला कुठे बघता आणि तुमचा उद्योग कसा योजता ह्याच्यामध्ये तुमचं स्किल आहे. ग्राहकामधला दुसरा महत्वाचा पार्ट असा आहे की ग्राहकाला जे हवं आहे ते तुम्ही उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. म्हणजे पूर्वी आम्ही ताक विकायचो नाही, म्हणजे दुग्ध पदार्थांमध्ये पाणी ॲडिशन करून कुठलाही पदार्थ विकावा हे पटायचंच नाही. आणि तेव्हा परिस्थिती वेगळी होती. तेव्हा लोक घरी दूध आणायची, म्हशीचं दूध आणून त्याची साय काढायची, त्याचं लोणी करायचं, त्याचं दही लावायचं, त्या दह्याचं ताक करायचं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जायच्या, घरात केल्या जायच्या. पण आता ह्या फास्ट पेस्ड जगामध्ये लोकांना ते करणं शक्य नाही आणि ग्राहकाची डिमांड होती की आम्ही ताक त्यांना उपलब्ध करून द्यावं, सोप्या सप्लाय चेनमध्ये ते उपलब्ध करून द्यावं. त्याचबरोबर बऱ्याच लोकांचा कल आता एरिएटेड बेवरेजेस म्हणजे जे सॉफ्ट ड्रिंक्स असतात त्याच्याकडून तो कल आता ताक, लस्सी ह्या पदार्थांकडे वाढत आहे. त्यामुळे जरी हा पूर्वी कल नसला तरी ती ग्राहकाची आजची गरज आहे म्हणून तो पदार्थ आम्ही उपलब्ध करून दिला आणि त्याच्यामुळे आमच्या विक्रीमध्ये वाढ झाली. आणि पाचवा महत्वाचा घटक जो आहे तो म्हणजे R&D. सतत नाविन्य आणत राहणे आणि एक सर्टन बजेट R&D साठी अलोकेट करणे हे खूप गरजेचे वाटते. मे बी उद्योग स्टार्ट करताना हे जरी करू शकला नाही तरी 5 years down the line जेव्हा तुम्ही प्रॉफिट बनवायला लागाल त्या प्रॉफिटमधला थोडासा का होईना पार्ट हा R&D मध्ये इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. काय होतं की मोठ्या ऑर्गनायझेशन, MNCs ज्या म्हणतो आपण, ह्या MNCsचं बजेट खूप मोठं असतं, त्यांचं R&Dचंही बजेट मोठं असतं. काही वेळा तुम्ही प्रोडक्ट जरी नवीन नाविन्याने आणला मार्केटमध्ये तर त्यांच्या बजेटनुसार ते तो प्रोडक्ट बनवून मार्केटमध्ये तुमच्यापेक्षाही चांगला किंवा तुमच्या कुवतीचा प्रोडक्ट मार्केटमध्ये आणू शकतात. त्यामुळे सतत नाविन्य करत राहणे तुमच्या, आणि नाविन्य हे फक्त प्रोडक्टमध्ये नाहीये, नाविन्य हे पूर्ण म्हणजे सप्लाय चेनमध्ये असेल. सो चितळे dairy he one of the first dairies होती भारतामध्ये ज्यांनी पाऊचमध्ये पॅकिंग चालू केलं. आता हे नाविन्य काही प्रोडक्टमधलं नव्हतं, तेच दूध जे कॅनमध्ये विकलं जायचं ते दूध आता नंतर पाऊचमध्ये उपलब्ध करून दिलं. ह्याच्यामुळे आमच्याकडे दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे ग्राहकाला माहिती होतं की कुठल्या ब्रँडचं तो दूध विकत घेतोय. आता ह्याच्यामध्ये कसं आहे की marketing plus R&D plus अशी तीन वेगळी डिपार्टमेंट एकत्र काम करतात आणि त्यामुळे त्यांना तो पदार्थ उपलब्ध करून देता आला. आणि नाशवंत पदार्थांमध्ये पाऊचमध्ये दूध विकणे आणि आपलंच दूध ग्राहकापर्यंत पोचते ना ह्याची काळजी घेणे, ह्याच्यामध्ये कुठल्याही स्टेक होल्डरनी कुठलीही गफलत करू नये ह्याच्यासाठी ते पाऊचमध्ये दूध आणलं गेलं. आणि हे एक नाविन्यच होतं, हा R&Dचा एक पार्ट होता. त्यामुळे R&D करणे, त्याचबरोबर ग्राहकाला काय हवं आहे ह्याचा सखोल अभ्यास करून ते प्रोडक्ट मार्केटमध्ये आणणे, त्याचबरोबर सप्लाय चेनची खूप काळजी घेणे आणि मार्केटिंगवरती फोकस करणे, आणि पण एक सर्टन बजेट अलोकेट करायला पाहिजे मार्केटिंगसाठी. सगळंच बजेट म्हणजे सध्या तुम्हाला लक्षात येत असेल की मार्केटमध्ये खूप कंपनीज ज्या आहेत ज्या लॉस मेकिंग आहेत, त्यांचा बराचसा खर्च हा कस्टमर ॲक्विजिशन कॉस्ट म्हणून ते अलोकेट करतात आणि मार्केटिंगवरती प्रचंड खर्च करतात. पण नवीन उद्योजकांना हे शक्य आहे का, तर नाही. तर त्या दृष्टीने तुम्ही विचार करून मार्केटिंग कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या ॲव्हेन्यूज आहेत. फक्त ऑनलाईन ॲडव्हर्टिजमेंट करणे, त्याच्यासाठी प्रचंड खर्च करणे हा एकच ॲव्हेन्यू नाही आहे. तर ऑफलाईन मार्केटिंगमध्ये पण खूप स्कोप आहे, खूप कमी पैशात सुद्धा ॲडव्हर्टिजमेंट करता येऊ शकते. आणि पाचवा महत्वाचा घटक म्हणजे सेल्स. तुमचा पदार्थ विकला गेल्यानंतर तुमच्या पदार्थांचे विकल्या गेलेल्याचे पैसे तुमच्याकडे परत येणे, त्यावेळी तुमचा सेल्स कंप्लीट होतो. हे पाच जर महत्वाचे घटक तुम्ही त्याच्यावरती लक्ष दिलं आणि त्याच्यावरती काम केलं तर तुमच्या व्यवसाय वृद्धीमध्ये तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही.